नमस्कार, आपण पाहत आहे Bhandafod News. एका दमात भ्रष्टाचारी कोमात. सोशल मीडिया, कर्जबाजारी, गुन्हेगारी, सट्टेबाजी, चोरी, मटका, जुगार, दारू, सावकारशाही, न्यायाच्या प्रतीक्षेत प्रशासन. Bhandafod News, एका दमात भ्रष्टाचारी कोमात.
धक्कादायक! महिला होमगार्डच्या घरातच मटका अड्डा, पोलीस अधीक्षकांच्या भूमिकेनंतर कारवाई. कसबा सांगाव इथं महिला होमगार्डनं भाडे तत्वावर दिलेल्या खोलीतच मटका सुरू असल्याचा धक्कादायक प्रकार उघडकीस आला. कागल पोलिसांच्या पथकानं गुरुवारी सायंकाळी कसबा सागावमध्ये या खोलीवर छापा टाकून सिकंदर कांबळे, राहणार कसबा सांगाव याला ताब्यात घेतलं. रोख सतराशे रुपये, मटक्याचं साहित्य जप्त करण्यात आलंय. तो मालक सतीश भिंगारे यांच्यासाठी मटका घेत होता. यासह शहरातील शिवाजी पेठ, वडणगे या ठिकाणी मटका अड्ड्यांवर पोलिसांकडून कारवाई करण्यात आली आहे. पोलीस अधीक्षक गुप्ता यांनी जिल्ह्यातून अवैध धंदे हद्दपार करण्याचा निर- निर्धार बोलून दाखवला. पोलीस अधीक्षक कार्यालयात झालेल्या गुन्हे आढावा बैठकीतून त्यांनी जिल्ह्यातील सर्व पोलीस ठाण्याच्या प्रभारी अधिकाऱ्यांना याबाबत सूचना केली होती. जिल्ह्यातून अवैध धंदे हद्दपार करा या पोलीस अधीक्षकांच्या भूमिकेनंतर दैनिक सकाळनं बाराही तालुक्यातील अवैध धंद्यांची सद्यस्थिती एकोणीस जूनच्या अंकातून मांडलेली होती. जिल्ह्यातून या बातम्यांबद्दल सर्वसामान्यांतून समाधान व्यक्त होत आहे, तर पोलिसांनी कारवायांचा धडाका सुरू केला. शिवाजी पेठेतील गांधी मैदान परिसरात मटका घेणाऱ्या युवराज राबाडे, राहणार गंगावेश याला ताब्यात घेण्यात आलं. त्याच्याकडून सहा हजार पाचशे रुपये व मटक्याचं साहित्य जप्त करण्यात आलं. कांतीलाल वटकर यांच्यासाठी तो मटका घेत असल्याचं चौकशीत समोर आल्यानं दोघांवरही गुन्हा दाखल करण्यात आला. वडणगे, तालुका करवीर येथं अजित आनंदा गणाचार्य, राहणार कसबा बावडा यांच्यावर कारवाई करून रोख एक हजार आठशे पंच्याण्णव रुपये व मटक्याचं साहित्य जप्त करण्यात आलं. कागल पोलीस ठाण्याच्या हद्दीत विनापरवाना देशी विदेशी दारू विकणाऱ्या राहुल हेगडे, राहणार कसबा सांगाव याच्यावरही कारवाई करून दारू साठा जप्त केला. कागल पोलीस ठाण्याकडे वेगवेगळ्या बंदोबस्तात सहभागी होणाऱ्या महिला होमगार्डने स्वतःची खोली मटका व्यावसायिकाला भाड्याने दिली होती. कसबा सांगावमध्ये याची खुली चर्चा असतानाही याकडे दुर्लक्ष का करण्यात आलं, असा सवाल उपस्थित होतो. होमगार्ड म्हणून पोलीस ठाण्यात वावरणाऱ्या महिलेनं आपल्या पदाचा गैरवापर केला का, याची चौकशी होणं गरजेचं आहे. महिला होमगार्डकडून अशा प्रकारांना बळ मिळालं तर कारवाई कोण करणार, असा सवाल अवैध धंद्यावर कारवाईच्या सूचना यापूर्वी देण्यात आल्या. मटका, जुगार किंवा अन्य काळे धंदे सुरू असल्यास नागरिकांनी थेट पोलीस नियंत्रण कक्षाकडे तक्रारी कराव्यात. तक्रार देणाऱ्याचं नाव गोपनीय ठेवलं जाईल, असे पोलीस अधीक्षक योगेश कुमार गुप्ता यांनी सांगितलं.